मंडळाचे अनेक कार्यक्रम व्हायचे आणि म्हणून एकदा पूर्वीसारखे कार्यक्रम व्हावेत या उदा उदात्त हेतून हा कार्यक्रमाचं आयोजन आज झालं आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य शिक्षकाला आपल्या समोर विचार व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व कानेगावकरांचे मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. त्यांना म्हणतो, सर ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. तो विद्यार्थी म्हणतोय, सर मला ओळखलं का? मी तुमचा विद्यार्थी आहे, केसावर पाणी पडलेलं आहे, केस चीप झालेले आहेत, पोरग ओळखायला देना. आणि गुरुजीची त्याची भेट होऊन लई दिवस झालं, दहा वर्ष झाले काय माती ओळखायला ते. आणि वर पोरग म्हणतंय, ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले म्हणजे भिजलेले, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. पोरग म्हणते गुरुजीने ओळखलं नाही. गुरुजीला काय लक्षात, लय गप्पा मारायचे गुरुजी, पहिलं लय शिकवायचे, पोट तिडकीने शिकवायचे, आणि गुरुजी आता मला ओळखी नाही. काय गुरुजी ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, पुन्हा त्यालाच वाटलं थोडं बसावं, क्षणभर बसला, नंतर बोलला, नंतर बोलला वरती पाहून. तो वरती बघितला आणि म्हणला, सर काय झाले पुढे स्टोरी? गंगा माही म्हणजे तेरणा माही पाहुणी आली, गेली घरट्यात राहून, माहेर वाशीन पोरी सारखी चार भिंतीच नाचली. अहो तेरणा नदीला पूर आला, त्या पुराचं पाणी आमच्या घरात गेलं. आता बघितलं भूमपरंड्यामध्ये परिस्थिती तशीच आहे, सेम सेम कंडिशन झालेली आहे. तिथली नदी कोणती आहे? सीना नदीचं पाणी. आणि ते पाणी त्यांच्या घरात घुसलंय आणि पाणी घुसल्यानंतर त्या पाणी बरोबर चिखल पण येतो बघा, मड माझ्या घरात घुसली आणि सगळ्या भिंतीमध्ये इकडून तिकडे घरामध्ये नाचलेली आहे. सर परिस्थिती फार वाईट झालेली आहे, सगळीकडे चिकचिक झालंय, काय करू सर? ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगा माही पाहुणी आली, गेली घरट्यात राहून, माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, होते नव्हते सगळे नेतले. भिंत खचली सर, चूल विजली, सगळं झालंय सर. आता परिस्थिती फार भयानक आहे, भिंत पडलेली आहे, चूल विजलेली आहे, चुलीत पाणी गेलेलं आहे. आणि सर मग सरांना वाईट वाटायला लागतं, ते भावनिक व्हायला लागतात. आणि भावनिक झालं की सरांच्या मनामध्ये प्रश्न येतो, अरे काय करावं, विद्यार्थ्याची फार वाईट अवस्था झालेली आहे. मग सर पुढचा विद्यार्थी सांगतो स्टोरी, मोकळ्या हाती जाईल तशी बायको मात्र वाचली. सर सगळं गेलं पण माझी कोण वाचलेली आहे? फक्त बायको वाचलेली आहे सर. आणि बायको मी दोघंच आहो आम्ही, नवरा बायको वाचला, सगळं गेलंय, सगळं संपलंय सर. मोकळ्या हाती जाईल तशी.